जेलमधून जामीन मिळताच बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेनं मोठा दावा केलाय. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबाबत मोठा दावा करणाऱ्या कासलेला पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर कासलेला वाल्मिक कराडला ठेवलेल्या तुरुंगातच ठेवण्यात आलं. पण तिथे गेल्यानंतर वाल्मिक कराडबाबत आपल्याला धक्कादायक गोष्टी कळल्यात असा दावा रणजीत कासलेनं केलाय. कासलेने सोशल मीडियावर स्वतःचा व्हिडिओ शेअर केलाय. सध्या आपण बिहारमध्ये असून मित्रासोबत आहोत असं कासले सांगतोय.
अं, तर मित्रांनो, मला ठेवलं होतं बीडमध्ये, आपल्या बीडमध्ये सब जेल आहे. त्या ठिकाणी मी गेल्यानंतर अं, पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं walmik karad कुठे आहे, तर मला सांगितलं walmik karad या ठिकाणी आहे काही लोकांनी. आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का, पाच वाजता काहीतरी, चार वाजता मला नेलं आणि त्याला पाच वाजता चहा आला. अं, फरसान, अं, काय त्याच्यामध्ये बिडी सिगरेट तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून, पण ते हे होतं सगळं. कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची, आणि पाच सहा जण वंजारी समाजाचे आहेत, अं, त्यांच्या नावावर एक Kangne म्हणून आहे, अं, Raju का राजेश कांगणे, एक केदार आहे आपल्या, आणि गावाचं नाव पण सांगतो थांबा, मर्डरमध्ये गावाचं नाव त्याचं ही आहे, पाथर्डीच्या जवळ एक गाव आहे, अं, शिरूर कासारचा, अं, तर त्याच्या नावावर तो पाच हजाराची कॅन्टीन घेतो.
Make a U-turn at Northern Access Road.
म्हणजे ज्याची अवकात नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचं, पैसे मागवायचं आणि हे का पन्नास पन्नास हजाराची कॅन्टीन असते का कुठं? आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाहीत. अं, ठीक आहे, जे काय असेल ते. तर मित्रांनो, तर त्या ठिकाणून पहिली मागणी, मग लगेच त्यांनी अर्ज केला आणि अर्ज म्हणजे जेलरला बोलवलं, सब जेल आहे त्या ठिकाणी थ्री स्टार ऑफिसर असतो, पी आय लेवलचा म्हणजे इन्स्पेक्टर लेवलचा, त्याला बोलवलं आणि सांगितलं कासले इथं पण येऊन उद्योगधंदे करायला लागलाय, तर त्याला हलवा. म्हणले ठीक आहे हलवा. मग सुरक्षेच्या कारणास्तव मला हलवलं. म्हणलं काय जेलमध्ये काय सुरक्षा असते हो, बाहेर नाही दिली आणि आतमध्ये मला सुरक्षा दिली का? अहो हसण्यासारखा जोक आहे. हा, जेव्हा मी म्हणलं माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा नाही सुरक्षा दिली, पण सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी बंद जेलमध्ये काय हाल होणार आहेत किंवा काय माझ्यावर अटॅक होणार आहे त्या ठिकाणाहून हलवलं. बरं, मग गव्हर्नमेंटला माझी मागणी आहे मला आता सुरक्षा द्या. बरं ठीक आहे, माझा बेल झाला, आलो त्या ठिकाणाहून बाहेर काढला. पण वाल्मिक कराडला त्या ठिकाणाहून माझी विनंती आहे, विनंती म्हणजे सरकारला नाही बरं का, ते काय ऐकणारच नाही, गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे, ते काय ऐकणारच नाही. पण अंजली दमाने ताई, आपल्या करुणा मुंडे, परत आपल्या तृप्ती देसाई, आपले काय जे पत्रकार आहेत त्यांना माझी खरंच विनंती आहे की त्यांनी मागणी करायची की वाल्मिक कराडला त्या ठिकाणी ठेवू नका, जीवाला धोका आहे. आणि दुसरं सगळे मराठा बांधव जे समाज आहेत ना त्यांना त्यांना माझं म्हणणं आहे की त्याला खूप सुविधा आणि फॅसिलिटीज भेटतात आतमध्ये. मी जाऊन आलोय त्यामुळे मला माहिती आहे, कपात चहा, तीन लेअरची चपाती, फरसाण, चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन. तर ह्याला तीन बुधवार रविवार चिकन मिळतं. पांघरायचंच त्याला दिले, सहा पांघरायचे घेऊन गेले. सहा पांघरायचे म्हणजे ब्लँकेट असे जाड जाड, आणि ते असे अंतरले गादीसारखं, त्याच्यावर उशी आणि मस्त पाच पेपर येतात त्याला, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, लोकमत, सकाळ, सांगण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ बघा, लांब झाला तर झाला पण बघा. तर हे सगळे मित्रांनो त्याला एवढ्या सुविधा भेटतात, कॅन्टीन भेटतं आतमध्ये, दोन तीन ठिकाणी तो असा फिरून येतो वॉकिंग करून, सोबत वंजारी समाजाचे पोरं आहेत. तर असं करू नका. हा, मी पहिल्या व्हिडिओपासून सांगितले की वंजारी आणि मराठा आणि सगळे माझे बांधव आहेत. मी ओबीसी नेता आहे, पण मग ओबीसी नेता आहे तर धनंजय मुंडे माझा आहे ना, मग काय विरोधात गेलो? मी जात बघत नाही, पहिलेपासून नाही बघत. आता तर मित्रांनो ही मागणी करा पहिल्यांदा आणि त्याला ना हलवा, औरंगाबाद नाही नागपूरच मागणी करा, तर खऱ्या अर्थाने विजय. कारण ही केस चालणार आहे पाच सहा वर्ष. धनंजय मुंडेंनी शब्द दिलेला आहे की मी तुला त्या ठिकाणाहून हलवणार नाही, पाच सहा वर्ष केस चालेल त्या ठिकाणी. त्यामुळं ते माननीय उज्ज्वल निकम केसला लेट होत आहेत आणि उशिरा हजर होत आहेत. मित्रांनो एक I P S किंवा I A S दर्जाचा तुरुंग अधिकारी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याला हलवा आणि मग मजा बघा. मग त्याला खरंच वाटेल की जेल काय नाही, तर जेलमधलं ते स्वर्ग आहे मित्रांनो. Beed jail, Beed sub jail हे त्याच्यासाठी स्वर्गच आहे. मी आजही सांगतो, हलवायचंय तर Sambhajinagar, Pune Yerwada.
Head west on Indira Gandhi Road, Raut Alarm Marg.
आणि मला जसं हलवलं होतं, मला मुंबईला हलवणार होते सुरक्षा, मुंबईवाल्यांनी नकार दिला कारण मी त्या ठिकाणी नोकरी केली, मी काही कारवाई केलेली त्या ठिकाणी आरोपी असतील तर त्या ठिकाणी नकार दिला. येरवड्याला हलवायचं होतं मला, त्यांनीही नकार दिला. कोल्हापूरला मला नेणार होते, मग वाल्मिक कराडला जाऊ दे ना कोल्हापूरला, काय किती खर्च येणार आहे हो? आणि काय काय चाललंय शासनाचं?
In six hundred meters, make a U-turn at Northern Access Road.
नागपूरला हलवा, नागपूरला मजा बघा. हा, सगळ्यांनी मागणी हीच करा.
बडतर्फ पोलीस असूनही कासले दीड कोटींच्या गाडीतून फिरत असल्याचा दावा करतोय, पण त्याने वाल्मिक कराडबाबत केलेल्या दाव्यांमुळं कराडला जेलमध्ये व्ही I P treatment मिळत असल्याचा मुद्दा पुन्हा समोर आलाय. आता पोलीस कासलेच्या या दाव्यावर काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बडतर्फ पोलिसाच्या दाव्याबद्दल आणि वाल्मिक कराडला जर खरंच व्ही I P treatment मिळत असेल तर याविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.